भाजपचे माजी आमदार Ram Satpute यांनी आता पुन्हा मोहिते पाटलांना चॅलेंज दिलं. आता तुम्ही कोणत्याही निवडणुकीच्या मैदानावरती या, तुम्हाला हिसका दाखवतो असं म्हणत राम सातपुतेंनी मोहिते पाटलांवरती निशाणा साधला.
लढणारा कार्यकर्ता आहे. आणि भाऊ, तुमची ताकद आहे. एका रिंगवर फडणवीस साहेब माझा फोन उचलतात. इतकं भाग्य मला भेटलं, कारण मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. आता कोणती बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
तर आपण बघितलं, मोहिते पाटील यांना चॅलेंज दिलेलं आहे, Ram Satpute यांनी हे चॅलेंज दिलेलं आहे. त्यामुळे आता मी कुणालाही घाबरत नाही असं ते म्हणताय. आगामी काळामध्ये आता तिथल्या राजकारणामध्ये नेमक्या काय मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी दिसतात हे बघावं लागेल. निवडणुका लागू द्या, तुम्हाला पुन्हा हिसका दाखवतो असं देखील Ram Satpute यांनी म्हटलंय. एका रिंगवरती फडणवीस माझा फोन उचलतात असंही सातपुते या दरम्यान म्हणाले. तर त्यामुळे मी कुणाच्या बापाला घाबरत नाही असं विधान त्यांनी केलेलं आहे.